नमस्कार, Leena's Food मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. जर तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी काहीतरी हेल्दी आणि टेस्टी खायचं असेल तर आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचा डोसा करून दाखवणार आहे. गव्हाच्या पिठाचा जाळीदार कुरकुरीत डोसा करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. एक वाटी गव्हाचे पीठ, पाऊण वाटी तांदळाचे पीठ, पाव वाटी आंबट ताक, तेल, पाणी, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ताजी कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून मोहरी, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, मीठ चवीनुसार. एका मोठ्या काचेच्या बाउलमध्ये गव्हाचे पीठ, तांदळाचे पीठ, आंबट ताक, बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घालूया. आता ज्या वाटीने पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने 3 वाटी पाणी घेऊयात, कारण डोशासाठी पीठ आपल्याला सरबरीत पातळ असं भिजवायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण हे मिक्सरच्या साहाय्याने फेटून घेऊयात. मिश्रणामध्ये गुठळ्या राहणार नाहीत आणि मिश्रण दाट राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गव्हाच्या पिठाचं डोशाचं पीठ रव्याचा डोसा किंवा आपलं ताक असतं तेवढं पातळ ठेवायचं आहे. डोशाचं पीठ आपलं भिजवून झालेलं आहे. आता आपल्याला तडका द्यायचा आहे, त्यामुळे एका पातेल्यात मध्यम आचेवर 1 टीस्पून तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी फुटली की गॅस बंद करून पातेले बाजूला घेऊया. आता याच्यामध्ये जिरे आणि कढीपत्ता घालूया. तयार केलेला तडका पिठामध्ये घालूया. थोडंसं पातेल्यात डोशाचं पीठ घेऊन मिश्रणामध्ये ओतूया. तडका मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तडका मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घेऊया. नॉनस्टिकचा पॅन गॅसच्या मध्यम आचेवर गरम करायला ठेवूया. तवा गरम झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी त्याच्यावर पाण्याचे शिंतोडे देऊयात. पाण्याचे थेंब लगेच सुकले की डोशासाठी तवा गरम झाला आहे असं समजायचं आहे. पाण्याचे थेंब ओल्या रुमालाने पुसून घेऊया. तव्यावर अर्धा टीस्पून तेल घालूया. तेल ब्रशने पूर्ण तव्यावर पसरून घेऊया.
प्रत्येक वेळी डोसा तव्यावर घालायच्या अगोदर मिश्रण पळीने खालून वरपर्यंत हलवून घ्यायचं आहे. नेहमीसारखा आपण डोसा करतो तसा हा डोसा करायचा नाहीये. पळीने डोशाचं बॅटर घेऊन 3 ते 4 इंच उंचीने असं तव्याच्या मध्ये बॅटर ओतून बाहेरच्या दिशेने यायचं आहे. डोशाचं बॅटर पूर्ण तवा भरून ओतायचं आहे. डोसा घातल्यानंतर मध्ये मध्ये हे छोटे छोटे छिद्र आहेत, याच्यातून वाफ येईल आणि याच्यामुळे डोसा आपला कुरकुरीत होईल. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर डोशाला हलका सोनेरी रंग आलेला आहे. वरून तेल घालूया. तेल घातल्यानंतर ब्रशने तेल पसरवून घेऊया. तेल पसरून झाल्यानंतर डोसा थोडा आपण आता शिजवून घेऊया. डोशाच्या कडा सुटायला लागलेल्या आहेत. उलातण्याच्या साहाय्याने कडा सोडवून घेऊया. आता डोसा हळूच पलटून घेऊया. डोसा पलटल्यानंतर दुसरी बाजू पण 1 ते 2 मिनिटे भाजून घेऊया. इथे लक्षात ठेवायचं आहे की डोसा भाजताना गॅसची आच मध्यमच ठेवायचे आहे. 2 मिनिटे झाल्यानंतर डोसा परत पलटून घेऊया. गव्हाच्या पिठाचा डोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने सर्व पिठाचे डोसे करून घ्यायचे आहेत. तयार झालेला हा डोसा बटाट्याची सुकी भाजीसोबत खाऊ शकता, तसेच नारळाची चटणी किंवा टोमॅटोची चटणी सोबत सुद्धा खाऊ शकता. आजची ही गव्हाच्या पिठाच्या डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.